नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत. आता मी प्रवास करत असताना श्री हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याची बातमी आली आणि माझ्या काही काँग्रेसमधल्या मित्रांनाच मी विचारलं की हर्षवर्धन सपकाळ हे कोण आहेत. अर्थात ते बुलढाण्याचे आमदार आहेत, 2014 ते 19 ते आमदार होते, परंतु हे एवढं किती मोठं व्यक्तिमत्व आहे की जे व्यक्तिमत्व काँग्रेस पक्षाची आत्ताची महाराष्ट्रातली जी स्थिती आहे ती स्थिती सुधारू शकेल. म्हणजे ही स्थिती कशी आहे तर श्री पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांचं सुद्धा नाव मधल्या काळामध्ये चर्चेत आलं होतं की ते प्रदेशाध्यक्ष होतील, परंतु त्यांनी काँग्रेस पक्षाला कुठल्या उपचाराची गरज आहे हे बरोबर ओळखलं आणि माझ्या सहित इतर कोणत्याही मंडळीला काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद देऊ नका असं त्यांनी सुचवलं, त्याच्याऐवजी नवीन कार्यकर्त्याला द्या. आणि मग ती नवीन कार्यकर्त्यांची नावं चर्चेत असताना हे हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव चर्चेत आलं. बहुधा आपली इच्छा असो किंवा नसो, परंतु राजकीय नियुक्त्या हे मुख्यत्वे जात घटक बघूनच केल्या जातात, ह्याबद्दल काही दुमत नाही, कुठलाच पक्ष त्याला अपवाद नाही. तर हर्षवर्धन सपकाळ हे मराठा समाजाचे आहेत आणि आता विजय वडेट्टीवार हे ओबीसी आहेत, त्यामुळे हे कॉम्बिनेशन झालंय. फक्त ते विदर्भातलेच दोन्ही नेते आहेत, एक बुलढाण्यातले आणि एक आता चंद्रपुरातले. तर ह्या दोन नेत्यांचा आता काँग्रेस पक्षाशी संबंधित असलेल्या संघटनेच्या इतक्या महत्वाच्या पदावरती निवड झाल्यानंतर प्रश्न पडतो असा की ह्या निवडीमुळे काँग्रेस पक्षाचं रिवायवल होईल का? तर वैचारिक जडणघडण बघता हर्षवर्धन हे सर्वोदयी कार्यकर्ते आहेत. काँग्रेस पक्षामध्ये जी गोष्ट काँग्रेस पक्षाला लागते ती सगळी त्यांच्यात आहे, म्हणजे काँग्रेसचे विचार त्यांच्यामध्ये आहे. राष्ट्रीय पातळीवरती राजीव गांधी यांच्या नावाने चालणारं पंचायत राज संदर्भातलं एक संघटन त्यांनी चालवलेलं आहे. ते पंजाबमध्ये जेव्हा निवडणूक झाली जी आपने जिंकली, तेव्हा पंजाबचे महाराष्ट्रातनं काँग्रेस पक्षाचे प्रभारी होते, म्हणजे तसं ते त्यांची राष्ट्रीय पातळीवरती बरीचशी उठबस दिसते. म्हणजे श्री राहुल गांधी यांचे ते जवळचे आहेत. महत्वाचं काय, आत्ताच्या काँग्रेस पक्षाची जी गरज आहे ते संस्थानिक नाही आहेत. माझ्या माहितीप्रमाणे, कारण मी श्री अमित देशमुख यांना विचारलं पण होतं की तुम्हाला काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष, मी ज्या दिवशी लातूरमध्ये होतो त्या दिवशीच ती बातमी आली होती की श्री अमित देशमुख हे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात. खरं तर अमित देशमुख, विश्वजित कदम, बंटी पाटील, सतेज पाटील, बरं त्यांना जसं बंटी पाटील म्हणतात तसं इकडे यांना पण बंटी भैया वगैरे म्हणतात, तसं काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांनी मला फीडबॅक दिला हर्षवर्धन सपकाळ. तर ह्या तिघांनी मिळून नाना पटोले हटाव नावाची कॅम्पेन खूप जोरात केली होती आणि नाना पटोलेंच्या बद्दल त्यांचा एक गट पण होता, म्हणजे नाना पटोलेंच्या बाजूनं अमित देशमुख, कारण ते विलासरावांना गुरु म्हणायचे म्हणून मानतात म्हणून, सुशील कुमार शिंदे, मुंबईतली बरीचशी दलित कार्यकर्त्यांची फळी, विदर्भातली एक दोन मंडळी ही अशी नाना पटोले यांच्या बाजूने होती. स्पेशली सुशील कुमारांच्या बद्दल खाजगीत मी जेव्हा गप्पा मारल्या तेव्हा एक प्रकारची सहानुभूती मला दिसली नाना पटोलेंच्या बद्दल. तर आक्रमक चेहरा आहे, काँग्रेस पक्षाला जशी गरज होती तशी, आणि खरोखरच नाना पटोले यांनी आक्रमकपणे काम केले याबद्दल काही दुमत नाही. पण नाना पटोलेच्या काही संस्था नव्हत्या. पण हे जे तीन होते ज्यांची नावं चर्चेत आली त्यांच्या मात्र वेगळ्या पद्धतीच्या संस्था होत्या. पण त्यांना विधानसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेस पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद हवं होतं, सत्यजित पाटील, विश्वजित कदम आणि अमित देशमुख यांना. पण जसा निकाल आला त्यानंतर मात्र ह्यापैकी कोणीच काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद घ्यायला तयार झालं नाही, कारण अर्थात 5 वर्ष विरोधी पक्षात काम करायचंय, फंड वगैरे लागतो, हा भाग आहे. पण आता ज्या पद्धतीचं भाजपचं राजकारण आहे तर ते राजकारण काय आहे हे देश बघतोय. तर त्याच्यात ज्यांच्या संस्था आहेत तर त्यांना तर भाजपला अंगावर घेणं ऑलमोस्ट इम्पॉसिबल आहे. आणि म्हणून ह्या मंडळींनी थेट नकार दिला आणि मग चर्चा सुरू झाली की कोणाला आता अध्यक्ष करायचं. मग मध्येच नाना पटोले यांनाच कंटिन्यू केलं जाईल अशा बातम्याही माध्यमात आल्या. पण नाना पटोले यांना विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये तिकीट वाटपामध्ये फारसा से मिळाला नव्हता. 30-35 जागाच ज्या काही काँग्रेसच्या वाटलेल्या आल्या होत्या 100-125, त्यातल्या त्यांना वाटपाचे अधिकार होते. त्यांना उत्तर महाराष्ट्रात बघू दिलं नाही, त्यांना पश्चिम महाराष्ट्रात फार से नव्हता, मराठवाड्यामध्ये पण मर्यादित से होता. तर अशा स्थितीमध्ये नाना पटोले यांना पूर्णपणे काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी घेत असताना आपल्याला पूर्ण फ्री हँड द्यावा असं त्यांचं मत होतं, जे की मिळणं शक्य. आणि ह्या परिप्रेक्ष्यामध्ये आता हर्षवर्धन सपकाळ यांची निवड झाली. पुन्हा एकदा हर्षवर्धन सपकाळ 2014 ते 19 बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. ते कधीही मंत्री राहिलेले नाहीयेत, परंतु सर्वोदय चळवळीतल्या कार्यकर्ता आहेत, चांगलं वाचन असलेला कार्यकर्ता आहे, त्यांना गाण्याची पण आवड आहे, ज्यांच्यावर वैचारिक काही चर्चा होऊ शकते अशा फळीतले ते नेते आहेत असा फीडबॅक आहे. म्हणजे वैचारिकदृष्ट्या काँग्रेसला जी गरज होती ती त्यांच्याकडे देण्याची क्षमता आहे. त्यांच्या विरोधामध्ये भाजप किंवा तत्सम मंडळी काही करू शकणार नाही. वयाच्या 30व्या वर्षी ते जिल्हा परिषदेचे सदस्य झाले होते, नंतर बांधकाम सभापती झाले वगैरे. तर अशा कार्यकर्त्याची खरोखर काँग्रेस पक्षाला गरज होती, आहे आणि असेल. प्रश्न एवढाच आहे की काँग्रेस पक्षाची सद्यस्थिती बघता काँग्रेस पक्षाचा विचार तळागाळात घेऊन जाणारा एक कार्यकर्ता हवा. तो कार्यकर्ता अधिक आक्रमकपणे भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या धोरणावरती बोलणारा हवा आहे. तर अशा याच्यामध्ये हर्षवर्धन सपकाळ आणि तेही स्पेशली जे आता ज्यांची मी नावं आता घेतली त्यांच्या जे त्या नेत्यांचं राजकारण सांभाळून काँग्रेस पक्ष त्यांना वाढवायचं आहे, म्हणजे त्यांच्यासमोरचं आव्हान मोठं आहे आणि ते आव्हान पेलण्याची ताकद त्यांच्यामध्ये आहे का? तर कुणालाही आउटराईटली आपण असा नाकारण्यापेक्षा त्यांना थोडासा काळ दिला पाहिजे. हे खूप सरप्रायझिंग नाव आहे आणि त्या सरप्रायझिंग नावामध्ये एकच गोष्ट दिसते, ती म्हणजे काँग्रेस विचाराशी असलेली त्यांची बांधिलकी. हे हर्षवर्धन सपकाळ. पण विजय वडेट्टीवार यांची निवड इंटरेस्टिंग आहे. चर्चा काय होता तर विजय वडेट्टीवार हे सुद्धा पक्ष सोडून भाजपामध्ये जाऊ शकतात आणि त्या चर्चा खूप दिवसापासून आहे. कदाचित त्यांना प्रदेशाध्यक्षपद मिळालं नसतं किंवा आता मिळालेलं जे पद आहे ते मिळालं नसतं तर त्यांनी काही वेगळा विचार केला असता का? त्याची चर्चा जी सुरू होती त्याला काही खरोखरच मूर्त रूप आलं असतं का? पण विजय वडेट्टीवार यांचा सभागृहातला वावर मात्र निश्चितपणे आक्रमक असतो. ते भाजपला सभागृहामध्ये तरी आक्रमकपणे प्रतिवाद करताना दिसतात. ते रोज माध्यमांना सामोरे जाऊन माध्यमांच्या माध्यमातून महायुतीला काही प्रश्न विचारताना दिसतात. पण विजय वडेट्टीवार हे महाराष्ट्रव्यापी जरी ते विधिमंडळातले विरोधी पक्षनेते असले तरी त्यांच्यात ते नेतृत्व गुण आणि ह्या सगळ्या गोष्टी, कारण त्यांचा प्रवास अपक्ष, शिवसेना आणि नंतर काँग्रेस असा झालेला आहे आणि ते विदर्भातल्या एका टोकातनं येतात, तर त्यांना पुन्हा महाराष्ट्रव्यापी काँग्रेस पक्षाला करण्याच्या दृष्टीनं बऱ्याच गोष्टी कराव्या लागणार आहेत. हा जो बॅलन्स काँग्रेसने साधलाय त्यातनं प्रश्न एवढाच उरतो की खरोखरच काँग्रेस पक्षाला महाराष्ट्रामध्ये रिवायवल करायचंय का? करायचं असेल तर ती संधीची स्ट्रॅटर्जी काय आहे? पण ही एक निवड आहे की जी निवड महाराष्ट्रासमोर आणणं गरजेचं होतं की कोण आहेत हर्षवर्धन सपकाळ आणि विजय वडेट्टीवार यांच्या माध्यमातून जो कास्ट अरिथमॅटिकचा बॅलन्स पक्षानं साधलाय तो बॅलन्स काय करते? ओबीसी आहेत स्वतः. ओबीसीचं राजकारण आता महाराष्ट्रामध्ये एस्टॅब्लिश झालेलं आहे, कारण महायुतीला जो काही विजय मिळाला त्याच्यामध्ये ओबीसी राजकारणाचा एक मोठा भाग आहे असं दिसतं आहे. तर याची लगोलग नोंद घेणं गरजेचं होतं, ती घेतली आम्ही. म्हणून पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. मी प्रयत्न करेन की हर्षवर्धन सपकाळ यांची लवकरात लवकर प्रदीर्घ मोठी अशी मुलाखत होईल. थांबूया.